महाराष्ट्र राज्यातील शाहू फुले आंबेडकरी विचारधारेचा खऱ्या अर्थानं जी चळवळ चालू आहे, या चळवळीला तडा देण्याचं काम इथल्या जातीवादी सरकारच्या मार्फत चालू आहे. काल जगात जर्मनी आणि भारतात परभणी असे समजल्या जाणाऱ्या परभणी शहरामध्ये महामानव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोरील संविधानाच्या प्रतिमेचं जे माथेफिरूंनी तोडफोड केली, त्या अशा माथेफिरूला कडक शासन झालं पाहिजेत आणि त्या माथेफिरूच्या मागचा जो कोणी मास्टरमाइंड असेल, कोणी जातीवादी भडवे असेल, अशा जातीवादी भडव्यांना सुद्धा कठोरात कठोर शासन झालं पाहिजेत. तरी माननीय आम्ही आज सर्व आंबेडकरी जनता तसेच मी वंचित बहुजन आघाडी बुलढाणा तालुका अध्यक्ष या नात्याने माननीय धाड पोलीस स्टेशनचे ठाणेदार सन्माननीय चचेरे साहेब यांच्यामार्फत माननीय मुख्यमंत्री महोदय साहेबांना या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. तरी आमच्या माननीय ठाणेदार साहेबांनी आंबेडकरी जनतेच्या तसेच वंचित बहुजन आघाडीच्या पदाधिकाऱ्याच्या जनभावना लक्षात घेऊन या आमच्या निवेदनाची दखल घ्यावी या अपेक्षा त्यांच्याकडून बाळगतो आणि जो माथेफिरू आहे त्या माथेफिरूला लवकरात लवकर शासन झालं पाहिजेत आणि त्याच्यावर ॲट्रॉसिटी ॲक्ट अंतर्गत गुन्हा दाखल करून त्या ते प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये दाखल झालं पाहिजेत. आणि आमची तमाम आंबेडकरी जनतेची तसेच वंचित बहुजन आघाडी पदाधिकाऱ्याची मागणी आहे, अशा जातीवादी भडव्याला फाशी झाली पाहिजेत, फाशीच झाली पाहिजेत. अशा जातीवादी भडव्याचा आम्ही वंचित बहुजन आघाडी व आंबेडकरी जनतेच्या वतीने जाहीर निषेध करतो, जाहीर निषेध करतो, जाहीर निषेध करतो.